seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आज पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं. पावसाळ्यासारखा पाऊस मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह, जोरदार वादळी वाऱ्यांसह महाराष्ट्रामध्ये अनेक भागात बरसलेला आहे. त्याचे अनेक व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आलेले आहेत. विजांचा लखलखाट थोडा कमी झाला असला तरी महाराष्ट्रात अनेक भागात आज हे वातावरण दुपारी तयार झालेलं होतं. अजून देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर किंवा थोडं सोलापूरमध्येही पावसाळी वातावरण आहे. देशात देखील राजस्थान, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडूमध्ये सुद्धा पावसाळी वातावरण आहे. बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने आता वातावरण बदलू लागलं आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सूनपूर्व पावसाने जोर धरला आहे. उद्या तेरा तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने तापमान वाढू शकतं. मराठवाड्यातही काही भागात तापमान वाढण्याची शक्यता आहे. मात्र हे तापमान सातत्याने वाढणार नाही, त्यामध्ये थोडे चढउतार होण्याची शक्यता आहे. आता आपण बघतो अठरा तारखेला फारसं तापमान नाही आहे, एकोणीस तारखेला फारसं तापमान नाही आहे, मात्र पुन्हा वीस तारखेला थोडंफार तापमान तयार होतं आहे, पुन्हा ते कमी होत आहे. त्यामुळे वीस बावीस तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तरी फार असं कडाक्याचं तापमान आपल्याला किंवा ती मोठी उष्णतेची लाट महाराष्ट्रात आता तयार होणार नाही आणि नंतर मान्सूनचं वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे मे महिना तसा फार त्रासदायक उष्णतेच्या दृष्टीने असणार नाही. परंतु जेव्हा प्री मान्सूनचा कालावधी असतो, मान्सून येणार असतो, तेव्हा उकाडा मोठ्या प्रमाणात होत असतो. जसं आज महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण होतं तसंच उद्या देखील पावसाळी वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी एवढा चांगला पाऊस होईल की ओढे नाले सुद्धा वाहू शकतात अशी परिस्थिती आहे. कारण आपण कालच बघितलेलं आहे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका नदीला पूर देखील आलेला होता. जेव्हा ढगफुटी सदृश्य पाऊस काही भागात होतो तेव्हा त्या ठिकाणचे स्थानिक ओढे नाले नद्या वाहू लागतात. त्यामुळे आपल्याला चौदा तारखेला देखील महाराष्ट्राच्या, खास करून मध्य महाराष्ट्राच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेलाही जोरदार पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होत असल्यामुळे आपला अंदाज आहे की पंधरा तारखेला या ठिकाणी मान्सून आल्याचं हवामान खात्याकडून जाहीर केलं जाऊ शकतं. तसं हवामान खात्याने उद्याच मान्सूनची घोषणा करण्यासंदर्भातील संकेत दिले आहेत.
आपण बघतो की मोठ्या प्रमाणात बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण सोळा तारखेला असणार आहे. महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम आहे. सध्या आपण सतरा तारखेपर्यंतचा अंदाज बघणार आहोत. बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मान्सूनच्या प्रगतीला अधिक गती मिळेल असं दिसतंय. आपण केवळ पाच दिवसाचा अंदाज बघत असल्यामुळे सतरा तारखेपर्यंतच आपण अंदाज घेणार आहोत. या मॉडेलने देखील उद्या महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. आपण बघतो तेरा तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भात थोडं ते प्रमाण कमी असेल. चौदा तारखेला यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं वातावरण राहण्याची शक्यता आहे. परंतु कोकणाच्या खा सर्वच जिल्ह्यांमध्ये हा पाऊस होणार नाही. पंधरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. मी यापूर्वी सांगितले पंधरा मेच्या दरम्यान अंदमानात मान्सून सक्रिय होईल. सोळा तारखेपासूनच त्याची पुढची प्रगती देखील दरमजल सुरू होऊ शकते. सतरा तारखेला आपण बघतो तर टप्प्याटप्प्याने मान्सूनची प्रगती होऊ शकते. आणि आपण हेही बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात येत्या पाच दिवसामध्ये पावसाळी वातावरण असणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा पाच दिवसाचा एकत्रित अंदाज आपण बघणार आहोत सतरा तारखेपर्यंत. आणि यामध्ये आपण बघतो की खास करून बंगालच्या उपसागरामध्ये, संपूर्ण महाराष्ट्राच्या काही भागात, अरबी समुद्रामध्ये देखील पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. बारकाईने बघितलं तर आपल्याला दिसतंय की अगदी जळगाव, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या सर्व जिल्ह्यांमध्ये या पाच दिवसात पावसाची शक्यता आहे. आपण उद्याचा अंदाज जर या मॉडेलनुसार घेतला तर अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे भागात उद्या पावसाचा अंदाज आहे. थोडं उशिरा छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेडच्या, सोलापूरच्या काही भागात देखील पावसाळी वातावरण असणार आहे. चौदा तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर सातारा, पुणे, रत्नागिरी, सांगली पश्चिम, कोल्हापूर भागात पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर हे वातावरण अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागात प्रभावी राहील. चौदा तारखेला सोलापूर, धाराशिव आणि लातूरमध्ये थोडा प्रभावी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. सोळा तारखेलाही अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पावसाळी वातावरण लवकरच तयार होईल. पुढे वातावरणाचा प्रभाव नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर भागात सरकण्याची शक्यता आहे. त्यानंतर याचा प्रभाव जळगावपासून तर अगदी जालना, परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर असं वाढणार आहे आणि तो विदर्भाकडे सरकेल. विदर्भातील काही भागात उशिरा सोळा तारखेला पावसाची शक्यता आहे. सतरा तारखेला देखील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागामध्ये अगदी अहिल्यानगर, बीडपर्यंत, लातूर, धाराशिवपर्यंत जोरदार पावसाळी परिस्थिती असणार आहे. रात्री उशिरापर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागात अगदी नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर या भागात देखील पावसाळी वातावरण असणार आहे. त्यामुळे एकूणच या पाच दिवसात देखील महाराष्ट्रामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा मेघगर्जनेचं, विजांच्या कडकडाचं, वादळी वाऱ्यांचं जोरदार प्रभाव राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि तशा पद्धतीने आपली काळजी घ्यावी, नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.